श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी माता. उद्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि त्याबद्दल पोथीमध्ये कसे उद्यापन करायचे ती माहिती आहे. मार्गशीर्ष अमावस्येला महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करण्याबाबत पोथीत काय सांगितले आहे ते पहा. 11 जानेवारी रोजी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्याच दिवशी महालक्ष्मी व्रताचे उद्यापन करायचे आहे. त्याबाबत आपण माहिती जाणून घेऊया. मार्गशीर्ष मासात केले जाणारे जे महालक्ष्मी व्रत आहे ते अतिशय प्रचलित आहे आणि 4 गुरुवार करायचे हे व्रत तर यावर्षी यंदा 5 गुरुवार करण्यास मिळाले आहे. मात्र या व्रताचे उद्यापन 5व्या गुरुवारी करत असताना अमावस्या तिथी येत असल्याने अनेकाच्या मनात या व्रताशी संबंधित संभ्रम निर्माण झाला आहे. तो दूर करण्यासाठी व्रताची माहिती देणारी जी पारंपरिक पोथी आहे त्यातून याबाबत एक खुलासा करून आपण घेऊया. श्री महालक्ष्मी व्रत या पोथीत व्रतासंबंधी सविस्तर माहिती दिली आहे की हे व्रत सुख, शांती, धनसंपत्ती व लक्ष्मी श्री लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी करायचे असते. व्रत करणाऱ्याने स्त्री असो या पुरुष असो शरीराने व मनाने स्वच्छ व आनंदी असावेत. या व्रताला कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी सुरुवात तुम्ही करू शकता. दर गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत पूजाविधीसह करावे. महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचावे आणि अशा प्रकारे 8 गुरुवार हे व्रत आचरून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. तसेच हे व्रत वर्षभरही करता येते. वर्षभर दर गुरुवारी आपल्या कुलदेवतेसमोर किंवा देवीच्या छायाचित्रासमोर बसून श्री महालक्ष्मी व्रत व महात्म्य यांचे वाचन करावे. व्रताचे उद्यापनाच्या दिवशी 8 सुवासिनींना अगर 8 कुमारिकांना घरी बोलवावे. प्रत्येकीला पाटावर किंवा आसनावर बसवून ती व्यक्ती महालक्ष्मी स्वरूपात समजून तिला हळदी कुंकू लावावे. पूजा व आरती संपल्यावर प्रसाद म्हणून फळ आणि या पोथीची एक प्रत द्यावी, प्रत्येकीला द्यावी व नमस्कार करावा. हेच या व्रताचे खरे उद्यापन आहे. म्हणून मार्गशीर्ष 4 गुरुवार किंवा 5 गुरुवार आल्यास पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करून चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी अमावस्या असली तरीही व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी उपवास करावा. केळी, फळे, दूध खावे. उपाशी राहू नये. रात्री गोडाचे जेवण करून देवीला नैवेद्य अर्पण करून सर्वांसह भोजन घ्यावे. हे व्रत संसारी जोडप्यासाठी पद्मपुराणामध्ये सांगितले आहे. काही कारणांनी हे व्रत करताना जर तुम्हाला अडचण येत आहे तेव्हा त्यांनी दुसऱ्यांकडून पूजा करून घ्यावी व उपवास मात्र स्वतः करावा. तो गुरुवार मोजू नये. इतर कोणतेही उपवास असताना हे गुरुवार व्रत आले तरी हे व्रत करावे. रात्री पूजा करावी. वाटल्यास रात्री जेवू नये. ज्यांना हे शक्य व्रत आहे त्यांना दिवसा करता येईल नसेल त्यांनी रात्री करावे. फक्त दिवसा भोजन करू नये, निराहार राहू नये. या पोथी श्रवणाचा लाभ सर्वांना द्यावा आणि पोथी वाचताना एकाग्र व शांतता असावी. पोथी वाचनाच्या वेळी महालक्ष्मीचे अस्तित्व गुप्त स्वरूपात तुम्हाला जाणवेल. शांतता व मनाची एकाग्रता असणाऱ्या सुवासिनीही जाणवेल.
10 जानेवारी रोजी रात्री 8 वाजून 11 मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे आणि 11 तारखेला संध्याकाळी 5 वाजून 27 मिनिटांनी संपणार आहे. अमावस्येची तिथी 11 तारखेला सूर्योदय पाहणार असल्याने मार्गशीर्ष अमावस्या 11 तारखेला गृहीत धरली जाईल. शिवाय या व्रताला अमावस्याचा अडसर नाही. ज्याप्रमाणे आपण अश्विन अमावस्या लक्ष्मी पूजनाने साजरे करतो, तसेच मार्गशीर्ष अमावस्येला या व्रताचे उद्यापन करता येते. त्यामुळे मनातील संभ्रम दूर करून वरील दिलेल्या माहितीनुसार व्रताचे उद्यापन करा आणि व्रतपूर्तीचे फळ मिळवा. जय महालक्ष्मी माता. जास्तीत जास्त एक शेअर करा सेवा म्हणून.